मराठी मनाचा मानबिंदू छत्रपती शिवाजी महाराज. बसा सगळेजण. आपल्या सर्वांचं लाडकं दैवत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करतो. आता थांब जरा, भाषण करतो टाक हो. कारण पुढे सभा आहे सिडको हडकोमध्ये. मी व्यासपीठावर उपस्थित या भागाचे 24/7 सतत 24 तास लोकांच्या सेवेत असलेले सन्माननीय तडफदार आमदार आनंदराव पाटील बोंढारकर, आमचे मोठे भाऊ या वार्डाचे माजी नगरसेवक राजू अण्णा कोडगे, सहसंपर्क प्रमुख श्री दत्तात्रय पैतवार, या शहराचे माजी शहर प्रमुख आणि आमचे मित्र श्री बिल्लूबाई, व्यासपीठावर उपस्थित युवा सेनेचे बाळासाहेब मोरे, दीपक स्वामी, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर प्रवेश केलेली सर्व मनसेची सर्व मंडळी, आमच्या महिला आघाडीच्या भगिनी, कुठं खाली गेले का? हा, आपल्या सर्वांचं मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो. सुबह का भूला शाम को घर लौट के आया तो भूला नहीं कहते, तसं दीपक स्वामी हे जुना शिवसैनिकच आहे आणि आमच्या बरोबर लहानपणापासून जेव्हा मिशन दाढी नव्हती तेव्हापासून काम केलेलं आहे. सचिन पवार आणि शिवाजीदादा आहेत का गेले? कामगार सेनेचे शिवाजीदादा आपले पवार, तर ही सगळी मुलं, आमचा मित्र प्रकाश कोडगे इथं असतानापासून ही सर्व मंडळी शिवसेनेमध्ये काम करत होती. मध्यंतरी मी हिंगोलीला गेलो, काही दुर्लक्ष झालं आणि त्यामुळं ही मंडळी मनसेमध्ये गेली. परंतु आता महाराष्ट्रामध्ये नेतृत्व माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं आहे. आपल्याला माहित आहे की या Nanded शहराला चारदा मुख्यमंत्रीपद मिळालं, परंतु मुख्यमंत्र्याचं घर कधी कोणी बघितलं नसेल. पण एकनाथ शिंदे साहेबांच्या घरी सकाळी 5 वाजेपर्यंत सर्वसामान्य माणसं, 2-2 हजार माणसं कामाचे अर्ज घेऊन तिथं जायचे. तर सर्वसामान्यासाठी वर्षा खुला करणारा हा नेता, ऑटो चालवत चालवत सर्वसामान्याचा नेता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचला. आणि म्हणून महाराष्ट्राचं नेतृत्व सर्व जनतेने, लाडक्या बहिणींनी, सगळ्यांनी एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपाने मान्य केलेलं आहे. आणि असे एकनाथ तेव्हा उत्तर आणि दक्षिण दोन्हीकडचे जे महानगर आहे, शहर आहे, या शहरामध्ये पदाधिकाऱ्यांना सांभाळायचं आपण काम करायचं आहे. त्याचबरोबर समाजाची सेवा सुद्धा आपण इथं करायची आहे. या भागाचे लाडके उमेदवार श्री रणजितसिंह गिल, आमचे रवींद्रसिंह बुंगई आणि दुसरे दोन उमेदवार टिंगू खेडकर आणि यादव हे पण येत आहेत थोड्या वेळामध्ये. निवडणुकीचा काळ चालू आहे, प्रचाराच्या विविध ठिकाणी सभा आहेत आणि अशा वेळेस मोठ्या प्रमाणामध्ये या प्रभागामध्ये मंडळी सर्व शिवसेनेच्या धनुष्यबाणाकडे आकृष्ट झालेली आहे. चारही धनुष्यबाण आपल्याला निवडून आणायचे आहेत म्हणून आज विनंती करण्यासाठी इथं मी आलेलो आहे. मुंबई महाराजांनी अतिशय चांगले असे बलून लावले होते, परंतु ते बलून काही म्हणून फोडले. फुग्यातली हवा गेली तर काय झाले, जनतेत हवा तुमचीच आहे सगळी. त्याच्यामुळे कोंबडं जर झाकून ठेवलं तर काय सूर्य उगवायचा राहत नाही असं होत नाही. त्यामुळं किती छर्रे मारले तर या छर्ऱ्यांच्या काही उपयोग होणार नाही, निवडून हीच मंडळी येणार आहे. तेव्हा छर्रे मारणाऱ्यांना इशारा आहे की छर्ऱ्यासारखं काम करू नका, मर्दासारखं काम करा आणि अशा पद्धतीनं बलून वगैरे फोडू नका. आज विरोधकाच्या पायाखालची वाळू पूर्णपणे घसरलेली आहे. या Nanded शहराचं नेतृत्व मागच्या 75 वर्षापासून चव्हाण परिवाराकडे आहे. 1950 ला शंकरराव चव्हाण साहेब या इथले नगराध्यक्ष झाले, तेव्हापासून आतापर्यंत नगरपालिका त्यांच्याच हातात आहे. शहरामध्ये कुठे एक 500 फूट चांगलं चालून दाखवा मला, फुटपाथ चांगला दाखवा शहरामध्ये. हे इथं बघा, अनुराधा पॅलेसला खड्डा 6 महिने झाले इथं मध्ये रस्त्याच्या मध्ये खड्डा पडलेला आहे. कुठेही चांगले चालण्यासाठी रस्ते नाहीत, नाल्या चांगल्या नाहीत, ड्रेनेज लाईन चांगली नाही. गोदावरीमध्ये पूर्ण ड्रेनेजचं पाणी सोडलेलं आहे शहराचं. चारही STP plant बंद पडलेले आहेत, तर ड्रेनेजचंच पाणी आपल्या पोटामध्ये चाललं. बांधवांनो, माझी विनंती आहे तुम्हाला की हे शहर गुरु गोविंद सिंग महाराजाच्या नावानं ओळखलं जाणारं शहर आहे. सकाळी 3ला तख्त स्नान घालतो, पण ही गोदावरी नदी दूषित करण्याचं काम या लोकांनी केलेली आहे. या दूषित लोकांना या निमित्तानं धडा आपल्याला शिकवायचा आहे बांधवांनो. म्हणून आपल्याला विनंती आहे, कोणत्या वार्डात 4000 रेट काढलाय, कोणत्या वार्डात 5000 रेट काढलाय, कुठून आले 4-4 5-5 हजार रेट आणि कुठून आले पैसे? या Nanded शहरामध्ये नगरपालिकेच्या जागा असलेल्या रणजित सिंह यात्री मार्केट निवास असू द्या, की त्याच्यानंतर आपलं मल्टीपर्पज असू द्या, की भाजी मार्केट असलेलं तरोडेकर मार्केट असू द्या, हे सगळे मार्केट खाजगी बिल्डरला विकून टाकले आणि त्याच्या कमिशन मधून पैसे घेऊन तेच पैसे आता लोकांना वाटणार आहेत बांधवांना.
भाजीपालेवाल्यांनी कुठं बसायचं? दररोज जेवणामध्ये भाजीपाला आपल्याला लागतो, ते भाजीपालावाले पूर्ण रस्त्यावर हातगाडा घेऊन फिरायला लागले. कोणत्याही गल्लीमध्ये जाऊन बघा, आतमध्ये सगळीकडे रस्ते खोदलेले, कुठेही ड्रेनेज लाईन चांगली नाही. कला मंदिर एवढं मोठं सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे, कला मंदिर त्यांनी तुम्हाला सांगतो विकून टाकलेलं आहे, ते सुद्धा खाजगी बिल्डराच्या घशात घातलेलं आहे. त्याच्यानंतर ITL असलेलं महात्मा फुले मार्केट ते सुद्धा खाजगी बिल्डरच्या घशात घातलेलं आहे. आपली गांधी पुतळ्याची पाण्याची टाकी टिंगू खेडकर तुमच्या घराच्या बाजूची ती पाडली, हेही खाजगी बिल्डराला द्यायला लागलेत. नगरपालिका हे कामं करू शकली असते, पण नगरपालिकेतून मलिदा कसा मिळेल म्हणून Nanded शहरातल्या खाजगी बिल्डराला हे बांधायला द्यायचं. आधा माल तुम्हारा, आधा माल हमारा, आओ चोरो बांधो बारा. तर हे सगळं जे चोरांनी बांधलेला भाडा आहे त्याच्यातले थोडे धान्य आता जनतेच्या पुढे टाकणार आहेत. म्हणून आपल्याला विनंती आहे की आता बदल घडवला पाहिजे. 75 वर्ष त्याच्या हातामध्ये सत्ता दिली, एकदा सत्ता या सर्वसामान्याच्या लेकराच्या हातामध्ये द्या, त्याच्यानंतर निश्चित या Nanded शहरातला बदल झाल्याशिवाय राहणार नाही, हे विनंती तुम्हाला करायला आलो. या माणसाने तुम्हाला सांगतो स्वतःच्या वडिलाचे फोटो लावले नाहीत, पण अशोक चव्हाणाचा फोटो तिथं त्यांच्या घरावर लावला. आमचा मित्र आहे लहानपणापासून, निष्ठेनं त्यांचं काम केलं. निष्ठेचं फळ काय दिलं या माणसाला की आयत्या वेळेस तिकीट कापून टाकलं. निष्ठावान माणसाची कदर नाही साहेब, तिथं चमच्याची कदर आहे. म्हणून मर्द माणूस आहे म्हणून शिवसेनेमध्ये घेतला आम्ही, म्हणलं तिकडे न्याय दिला नाही तर इकडे न्याय देऊ. आणि आज शिवसेनेमधून वाघासारखे सगळे चारी जण उभे टाकलेत. एकदा यांना निवडून द्या, निश्चित आपल्या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, एवढी विनंती आपल्याला करतो. मला पुढे सभेला जायचंय, आमदार साहेब पुढचे मार्गदर्शन करतील. तत्पूर्वी अजून बाकी कोणाला बोलायचं असेल तर बोलावं, एवढी विनंती करतो आणि थांबतो. आपली निशाणी, आपली निशाणी.